शेवटच्या पेपरचा दिवस. आज शेवटचा पेपर असल्याने परीक्षेसाठी आलेल्या शेजारच्या गावातील मुला-मुलींनी एकमेकांना भेटण्यासाठी लवकर परीक्षा केंद्रावर हजेरी लावली होती. अनेकांच्या मैत्रीचे रूपांतर घट्ट संबंधात झाले होते आणि आजचा दिवस एकमेकांसोबत अधिक वेळ घालवण्यासाठी योग्य होता. विजय आणि शुभदाही लवकरच घरातून निघाले, पण त्यांनी सुनीताला याबाबत कळू दिले नाही, ज्यामुळे तिला खूप वाईट वाटले. पहिल्या पेपरपासून ती त्यांच्यासोबतच परीक्षा केंद्रावर येत होती, त्यामुळे तिने घाईघाईने तयारी केली आणि परीक्षा केंद्रावर पोहोचली. शुभदा तिच्या खोलीतील मैत्रिणींसोबत गप्पा मारण्यात व्यस्त होती. सुनीताची नजर मात्र परीक्षा केंद्रावर आल्यापासून विजयला शोधत होती. विजय अनेक मित्रांसोबत गप्पा मारत उभा होता. त्याच्याजवळ एक सुंदर मुलगी उभी असलेली सुनीताला दिसली आणि हे पाहताच सुनीता सरळ विजय आणि त्या मुलीच्या मध्ये जाऊन विजयकडे संशयी नजरेने पाहू लागली. न बोलताही तिने नजरेने या मुलीशी बोलू नकोस असे त्याला सांगितले. विजयने परिस्थिती पाहून म्हटले, आम्ही सुनीताच्या घरचे पाहुणे आहोत. चहा जेवण अगदी रेलचेल असते. इथे आल्यापासून तिने आमची खूप चांगली सरबराई केली आहे. असे कुटुंब शोधूनही मिळणार नाही. हे ऐकून तेथील सर्वांनी सुनीताची खूप प्रशंसा केली. यामुळे सुनीता भारावून गेली आणि म्हणाली, पुरे झालं कौतुक. लांब स्वरात बस झालं विजय, असे म्हणत ती नकळत विजयच्या अंगाला चिकटली. हे दृश्य पाहून मित्रमैत्रिणींना वाटले की सुनीता आणि विजय खूप जवळ आले आहेत. पण क्षणातच विजयने तिला बाजूला करत म्हटले, अगं मी खरं काय ते सांगत आहे. म्हणतात ना, ज्याचं खावं त्याचं जरूर गावं. मी त्याचप्रमाणे सांगितले. विजयचे स्पष्टीकरण आणि सुनीताची निराशा. थोड्या वेळात पेपरची घंटा वाजली आणि सर्व विद्यार्थी पेपर देण्यासाठी निघाले. सुनीता आणि विजय परीक्षा खोलीकडे जात असताना सुनीता म्हणाली, विजय, तू जाणार आहेस म्हणून मला तर आजपासून कसं तरी मन उदास होऊ लागलं आहे. मला अगदी बेचैन वाटू लागलंय. कसं होईल रे माझं? विजय गंभीर नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला, सुनीता, मी काही नाही केलं. उलट तूच स्वतः हे मनोमन पुढे नेत आहेस. यात माझा काही दोष नाही. हे ऐकून सुनीताच्या डोळ्यात अश्रू आले. पेपरसाठी आत पोचायला फक्त 5 मिनिटे बाकी होती, म्हणून विजयने तिचे दोन्ही हात धरून तिला थोडे बाजूला नेले. यामुळे सुनीताच्या अश्रूंना अचानक ब्रेक लागला. आज विजयने हातात हात घेण्याची हिंमत करून सुनीताचे हात धरून तिला धीर देण्यासाठी हे केले होते. तो म्हणाला, सुनीता, तू फारच वेडेपणा करत आहेस. मी तुला खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुला कळतच का नाही हेच समजू शकले नाही. तुला जे अपेक्षित आहे ते मला शक्य नाही. अगं, लोक असेच करतात काय? आपण आज 16 वर्षांचे आहोत आणि तुझ्या वेडेपणाने शिखर गाठले आहे. मला हा विषय खूपच विचित्र वाटत आहे. अगं, हे वय फक्त एक आकर्षण आहे. आपण परिपक्व झालेलो नाही आणि असे वेड्यागत प्रेम करणे चुकीचे आहे. सुनीता मात्र मनात एक विचार करू लागली की विजयने आज मला स्पर्श केला, म्हणून मी धन्य झाले, कारण विजय येथे आल्यापासून विजय स्वतःहून कधी स्पर्श करतो याची ती आतुरतेने वाट पाहत होती. आज कितीतरी दिवसांनी हे शक्य झाले याचा आनंद तिच्या मनाला अगदी आनंदाच्या टोकापर्यंत घेऊन गेला होता. विजय काय बोलतोय, काय सांगतोय याकडे सुनीताचे फारसे लक्ष नव्हतेच. विजय मात्र ही सुनीता सावरवी, नीट पेपर द्यावा आणि तिला थोडक्यात समज देण्यासाठी बोलू लागला होता. जरा मनाला आवर घाल, असे वेड्यासारखे केले तर आयुष्य खराब होईल, असे समजावून दोघेही पेपर देण्यासाठी आपापल्या खोलीत गेले आणि पेपर लिहायला बसले. पेपर झाल्यावर विजय उर्वरित ओळखीच्या मित्रपरिवारात भेटण्यासाठी थांबला. शुभदा पण थोडी मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये सामील झाली होती. मात्र सुनीता स्पर्शाने आनंदून गेल्याने तहान भूक विसरून विजय मित्रांमध्ये गप्पा मारत असताना त्याला डोळे भरून न्याहाळत होती. आज संध्याकाळी आपल्या घरी विजय आणि शुभदा जेवायला येणार होते. त्यासाठी आईला विजय कसा खुश होईल यासाठी ती मनातल्या मनात विचार करू लागली होती. तासाभराने शुभदा आणि विजय यांनी आपापल्या मित्रपरिवाराचा निरोप घेतला आणि घरी जाण्यासाठी निघाले. रस्त्याने विजय शुभदाला गंमतीने म्हटले, ये शुभदा, मी जेवण झालं की घरी निघून जातो. तुम्ही सुनीताकडे आज रात्री जेवण करा आणि मी सकाळी आपले साहित्य नेण्यासाठी येईल. हे ऐकून सुनीताने विजयला डोळे मोठे करून इतक्या रागात बघितले की हा अवतार बघून विजय पुढे एक शब्द बोलला नाही. खोलीवर आल्यावर कदाचित निघून जाऊ नये म्हणून तिने आधी विजयचे सर्व अंगावरचे कपडे स्वतःच्या घरात नेऊन ठेवले आणि नंतर जेवण करण्यासाठी नेहमीसारखीच आली. कथा आवडली तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा. कथेत पुढे काय होईल हे पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कथेचा आनंद घ्या. भेटू कथेच्या पुढच्या भागात.